नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या भागात तुमचं मनापासून स्वागत आहे. आजही आपण सोप्या, सुंदर आणि झटपट होणाऱ्या तसेच कमी कलर वापरलेल्या रांगोळ्या पाहणार आहोत. तर आजच्या ह्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा. चॅनलवर प्रथमच असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त तुमच्या फॅमिलीसोबत, नातेवाईकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि ह्या आजच्या रांगोळ्या अगदी सोप्या, सुंदर आणि पटकन होणाऱ्या आहेत. काहीसुद्धा अवघड नाहीत. यात जास्त डोकं लावायची सुद्धा गरज नाही. काही रेषा आणि टिंबांच्या मदतीने या रांगोळ्या काढलेल्या आहेत. कलर पण 2 ते 3च वापरलेले आहेत. तर दररोज दुपारी 1:55ला आपला व्हिडिओ अपलोड होत असतो. थोडंसं पुढे मागेही कधी होईल, परंतु हा टाईम आपला ठरलेला आहे. तर या वेळेला तुम्ही जरूर चॅनलला भेट द्या. जरी तुम्हाला नोटिफिकेशन भेटले नाही तरी तुम्ही चॅनलला जाऊन चेक करत राहा <clears throat> किंवा तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही रांगोळीचे व्हिडिओ पाहत जात जा आणि रोज नवनवीन रांगोळ्या काढा आणि रोज नवनवीन रांगोळ्या शिका, जेणेकरून तुम्हालाही खूप प्रसन्न वाटेल. आणि ह्या रांगोळ्या तुळशीपुढे, दारापुढे, अंगणात खूप मन प्रसन्न करणाऱ्या दिसतात. दररोज नवनवीन आणि सोप्या तसेच सकाळच्या घाईगडबडीत पटकन होणाऱ्या छोट्या अशा ह्या रांगोळ्या पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि एकदा या चॅनलवर व्हिजिट व्हिडिओला भेट नक्की द्या. तेथे तुम्हाला सर्व छान छान रांगोळ्या पाहायला भेटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की स्किप न करता पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर नक्की नक्की करा. अशा पद्धतीने आपल्या रांगोळ्या काढून झालेल्या आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला या रांगोळ्या नक्की ट्राय करून बघायला पाहिजेत आणि अशाच नवनवीन रांगोळ्यांसाठी पुढील भागात भेटूया. तोपर्यंत रांगोळी ट्राय करत राहा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.